मुस्लिम समाजाच्या वतीने हिंदू गुणवंतांचा सत्कार म्हणजे एकोपा आणि बंधुभावाचा आदर्श आहे, असे प्रतिपादन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे.
कुल जमाते तंजीम आणि छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अभियांत्रिकी परीक्षेत राज्यात द्वितीय आलेले परीस सुरेश गायकवाड, मुलींमध्ये राज्यात पहिली आलेल्या कुमारी वैष्णवी राम गायकवाड, प्रादेशिक परिवहन अधिकारी अबू बकर नदाफ यांचा सत्कार के एम सी गार्डन इथं मौलाना ताहिर बेग यांच्या अध्यक्षतेखाली आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान मुस्लिम बांधवांनी विचारातून आणि कृतीतून दाखवून दिलं की ज्ञानाला जसे जात, धर्म, पंथ नसतात, म्हणून स्पर्धा परीक्षेतील यशस्वी गुणवंतांचा गौरव करण्यात आला. हा सत्कार म्हणजे हिंदू मुस्लिम एकोपा बंधुभावाचा आदर्श आहे, याचा अभिमान वाटत असल्याचं मत पोलीस आयुक्त डॉक्टर एम राजकुमार यांनी यावेळी व्यक्त केलं.
आणि आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती वैष्णवी आणि परीस, पर्टिक्युलरली आपला पॅरेंट्स, माझे सहकारी, पण सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम मी आयोजकांना अभिनंदन करतो. अ, हे असा एक कार्यक्रम आहे ज्यात आम्ही सोसायटीला प्रेरणा देण्यासाठी कार्यक्रम आहे. आता यांनी अचीव केलेला आहे, यांना आम्ही प्रोत्साहन देत आहे. म्हणजे आपल्याला कॉंग्रॅच्युलेट करून, आपल्याला शुभेच्छा देऊन, आम्ही आपल्याला अप्रिशिएट करताना आपल्यासारखा जे आणखी मुले आहे, तुमच्या पुढच्या पिढी जी आहे त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे कार्यक्रम आहे. आपला दोघं जणांना इथं बोलवलं आणि, अ, अभिनंदन केलं, सत्कार केलं, हे या कार्यक्रमाच्या.
याप्रसंगी मंचावर प्राचार्य दलाल, निवृत्त पोलीस उपअधीक्षक इक्बाल शेख, गुणवंताचे पालक शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड आणि मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, जेल रोड पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी राऊत आदी उपस्थित होते. याप्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, मतीन बागवान, युवराज पवार, याकूब मंगलगिरी, अलीम सय्यद, हसीब नदाफ, अल्ताफ लिंबूवाले, लतीफ शाब्दी, हेमंत ढवळशंख, इलियास आदिल, इम्तियाज कमिशनर, कासिम बेलीफ वजाहत, राजू हुंडेकरी, मुबीन शेख, जावेद बद्दी, तन्वीर गुलजार, कयूम मोहोळकर, वाहिद तांबोळी, सिकंदर नदाफ, इरफान शेख आदी उपस्थित होते.